मित्रांनो नमस्कार. ANYTHING ABOUT FISHES या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. दुपारचे 1:45 झालेत आणि आपण मार्वे जेट्टीवर आहोत. मार्वेतली ही मुख्य जेट्टी आहे आणि आत्ताच आलो आहे मी इथे. पाणी गढूळ आहे थोडं, ते कास्ट करायला हरकत नाही साईडला. थोडा वेळ इथे साईडला कास्ट करूया, बघूया बाईट मिळतो काय, नाहीतर मग आतल्या जेटीवर जाऊ. मित्रांनो ट्रॅव्हल रॉड आहे आपला. पहिली कास्ट आणि इथे खूप चहल पहल आहे <laughs> तरी पण बघूया. त्या बाजूला मारून बघूया. ॲक्च्युली बाईट दिला पाहिजे इथेच. इथून निघूया आपण आणि मागच्या जेटीवर जाऊया गावातल्या. इथे बाईट नाही आहे आणि पाणी चॉकलेटी आहे, त्याच्यामुळे मासे इथे थांबतील की नाही.
आज गुरुवार आहे आणि मला वाटलं होतं गर्दी कमी असेल इकडे, पण इथे गर्दी आहे आणि बाईट पण नाही आहे. निघूया इथून आणि पुढे जाऊया. जेट्टीवर काय परिस्थिती आहे बघूया आतल्या. रॉड पण मी आणला आहे, तो ट्रॅव्हल रॉड आहे 6.6 फीट, कारण जेटीवरच fishing करायचा प्लॅनिंग होता. पण आता इकडे बघू कितपत हा रॉड इथे काम करतो, कारण इथे लॉंग कास्ट करावं लागणार आणि या 6.6 फूटच्या रॉडने जास्त लांब कास्ट होणार नाही. तरी पण बघूया, पहिलं जेटीवर जायला मिळते का ते बघू. पाण्याची लेवल कमी झाली असेल तर जायला मिळेल. हा जो रस्ता गेला हा गोराईच्या दिशेने जातो उजवीकडे, आणि हा जो वरच्या बाजूला रस्ता गेलेला आहे हा मनोरी जेट्टीकडे जातो. मित्रांनो, इथे लेफ्ट साईडला जी जेट्टी दिसते याच्यावर आपल्याला जायचं आहे, पण पाणी अजून तिथे आहे आणि समुद्र खवळलेला दिसतो या बाजूला, लाटा आहेत अजून जोरात, त्याच्यामुळे पुढे जाता येणार नाही आपल्याला. पाणी अजून उतरायची वाट बघावी लागेल. तोपर्यंत उजवीकडे काय आहे ते बघूया. नेहमी मित्रांनो आपण लो टू हाय fishing करतो, पण आज आपण हाय टू लो fishing करायला आलोय. इथून खाली जाणार कसं पुढे? आपल्याला तिकडे जायचं आहे, त्या तिथे बघू बाहेरून जाता येते काय बघू. इथे मी आतमध्ये आलोय खरा, पण हा रस्ताच संपत नाही. कुठे नेणारा रस्ता मला काही कळत नाही. बघू कुठे आलो आपण ते. कुठेतरी हा रस्ता संपेल. आपण मला वाटतं बाहेरच्या दिशेने चाललोय.
काय गोराईत बाहेर पडतो की काय आपण? म्हणून बराच वेळ झाला मी गाडी चालवतोय. आपण मला वाटतं नाक्यावर आलोय. ते बघूया काय आहे. तबेला. ही समोर जेट्टी दिसते ज्याच्यावर आपल्याला जायचं होतं आणि आपण ह्या साईडला आलो, खूप अलीकडे आलो आपण. आपल्याला ॲक्च्युली त्या कॉर्नरला जायचं होतं तिथे, पण तो रस्ता कळला नाही मला, आतून सरळ पुढे पुढे आलो. हा नेमका काय आहे मला माहीत नाही. इथे पाणी उतरत आहे, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आपल्याला. पण अनोळखी स्पॉट आहे हा पण आपला. थोडीशी व्यवस्थित जागा बघून कास्ट करावी लागेल. अरे देवा, कुठे आलो आहोत आपण? ते कास्ट करूया. लाईन मारून ठेवली आहे मी हँडलाईन, आणि सामान आपलं घेऊन येऊया इकडे.
लाईन चांगली असेल ना. दाखवतो इथे. हे बघ, हा रॉड तू तुझ्या डाव्या हाताने पकड. हे बोट असं ठेव डाव्या हातात तुझं, लेफ्ट आहेस ना तू?
हा.
आणि हा उजव्या हाताने उघड असा. पण हे असं पकडून ठेवायचं इथे, कळलं? हे असं करायचं आणि हे फेकताना हे बोट काढायचं. हे
हा, माझं वाटतं हे अटकतं वाटतं.
हा, हे थोडं आहे ना, हे वर घ्यायचं. ठीक आहे. हे बोट ठेवलंस, हे काढलंस की फेकताना हळू फेक, एकदम जोरात लांब मारायच्या चक्करमध्ये राहू नकोस.
बोलू.
जवळ पडलं तरी चालेल. हां, खोल. हां, नाही, तू आधीच आहे ना, तू फेकायच्या आधी तुझं बोट सोडतोयस.
चल चल.
थांब, हे परत टाक असं. ही लाईन, हे सगळं कास्ट करताना ना हे बघावं लागते, नाहीतर काय माहिती आहे, तो घुस घुस नाही आपला हुक हा
हा. हा.
घुसणार कुठेतरी. एक मिनिट दाखवतो. हवा आहे त्याच्यामुळे जास्त प्रॉब्लेम आहे. हे बघ, तू काय करतोयस माहिती आहे काय? तू पहिलाच हात सोडतोयस.
हा सर.
हे सोडल्या, हे जेव्हा फेकशील ना तेव्हा हे बोट काढ. एकच एकच बोट ठेव, एकच बोट ठेव कुठलं तरी. अजून अजून लांब ठेव ते बोट.
लांब ठेवू.
हां, लांब ठेव. हां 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 हां, बरोबर.
बस ना.
हां, आणि जोरात मारायच्या याच्यामध्ये राहू नको, हळू फेक एकदम. हां, मस्त, जबरदस्त. ते लॉक कर. हां हां, ते टाक खाली. हां, आणि थोडीशी लाईन ओढून घे.
हे पुढे बोलू.
थोडीशी लाईन ओढ, थोडी. हे बघ, ते तसं नाही, तसं नाही, ते ते तुझं हँडल आहे ना, ते थोडं फिरव. हां, फिरव अजून. तिथे लक्ष ठेव, तिथे टाईट होतं काय बघ.
नाही.
हां, बस, पकड, लागणार काहीतरी. मित्रांनो, मनोरी होती ती, मनोरी बीच, त्याचा कॉर्नरला होतो आपण आणि तिथून आता निघालो आहे. आपल्याबरोबर जो होता त्याचं नाव मी आता विसरलो. त्याने जाळी मारली आहे पुढे.
रॉड fishing त्याने कधी केलेली नाही आहे, त्याला थोडं शिकवत होतो. आणि आता आपण मगाशी आलो आतून, गावातून. आता आपण ह्या किनाऱ्याने जाऊया आणि त्या स्पॉटवर जाऊ आपण, बघू तिथे काय मिळतं काय. जेट्टी जवळ आलेलो आहोत आपण आणि इथे प्लॅस्टिक बघा बाहेर खाली. मगाशी इथे पाणी होतं म्हणून आलो नाही मी, पाणी आता उतरलंय. बघूया एखादा मासा मिळाला तरी चालेल आपल्याला आज. आईला हो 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 हो, कुठून जायचं आता? हो जरो, thank you. मित्रांनो, जेटीवर आलो आहोत आपण आणि इथे एक सभ्य गृहस्थ मासे पकडतायत. या बाजूला लागणार राईट साईडला ते ढोमे लागणार. लागलं काय? काय लागलं?
नाही नाही, ढोमी. मग त्या दिवशी तुम्ही खूप तांब पकडलात.
<laughs> तुम्ही आवाजावरून ओळखलं वाटतं मला. मित्रांनो, चेहरा मी दाखवत नाही पण लोक आवाजावरून मला ओळखतात. असो, आपल्याला त्या दगडावर जायचं आहे तिकडे. आणि इथे पण नेटिंग दिसतंय, बघू. हो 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 हो.
ओ हो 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 हो, व्हेरी गुड, व्हेरी नाईस. जाळं इथे आहे, इकडे आहे. आपण इथे मारूया समोर. आणि खरोखर आज मी मूर्खपणा केला. किमान टेलिस्कोपिक रॉड आणला असता तरी चालला असता, तो सारखा जोडत राहावा लागला नसता. असो, आपल्याला कुठे माहिती होतं एवढं फिरणार आपण ते. आता ह्याला परत जोडतो. पाण्याचा करंट मित्रांनो थोडा कमी पाहिजे होता. ओ हो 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 हो. ॲक्च्युली इथे लो टाईड सुरू आहे, तरी पण लाटा मित्रांनो मारतायत वरपर्यंत. भयंकर लाटा आहे तिकडे. आणि ह्या कंडिशनमध्ये एक जरी मासा लागला ह्या इकडे ह्या दिशेला तरी खूप झाला. त्या बाजूला मासे लागतील पण ढोमे, आणि या साईडला लागला तर एखादा ग्रुपर वगैरे लागेल. भयंकर मित्रांनो हवा आहे इकडे आणि लाटा आहे, त्याच्यामुळे काय खरं नाही. त्या बाजूला मारू शकतो आपण, तिथे ढोमे ट्राय करावे लागतील, किंवा या साईडला कॉर्नरला मारून काय लागलं तर. हवेच्या दिशेने मित्रांनो लॉंग कास्ट होते, पण अपोजिट हवामुळे तिकडे लॉंग कास्ट होत नव्हती. हा कुठला मासा आहे बघूया. ओ हो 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 हो, जबरदस्त जबरदस्त. ढोम्याची साईज बघा काय ती. हो हो हो, बापरे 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 बापरे, जम्बो साईज ढोमा आहे हा.
अरे मित्रांनो, या ढोम्याची साईज बघा काय ती, माझ्या हाताच्या पंजापेक्षा मोठा आहे हा. बघा साईज बघा काय आहे ती. तुम्हाला काय लागलं की नाही?
नाही, काय नाही.
मित्रांनो, एवढा वेळ थांबलेल्याचा फायदा झाला, इकडे तिकडे फिरलो जरा. गुड साईज आहे, ही चांगली साईज आहे ढोम्याची. कष्ट घेतलेल्याचा फायदा झाला आपल्याला. तीन ठिकाणी फिरलो आज आपण. पहिलं जेट्टीवर होतो आपण, मारवे जेट्टी, नंतर मनोरी बीच आणि आता ही मनोरीची आतली जेट्टी. बघू अजून काय लागते काय बघूया. तर ना अजून एक ठोमा लागलाय आणि हा लहान आहे, ठेवूया याला पण. नंतर तुम्हाला मी हा ढोमा आणि तो ढोमा साईडला ठेवून दाखवतो किती मोठा आहे तो. मित्रांनो, हा तिसरा ढोमा आहे आणि लहान आहे हा मागाच्या ढोम्यापेक्षा.
हे बघा, हे ढोमे लहान आहेत आणि हा मोठा ढोमा आहे. याची साईज बघा, हाताच्या पंजापेक्षा थोडा मोठा आहे. समोर मित्रांनो सूर्यास्त आता होईल. सूर्यास्त व्हायला तसा वेळ आहे, अजून 1 तास लागेल. सूर्य वर आहे इकडे, पण आपण निघू, आपण आपला अस्त करूया. ते अडकलं, ते बहुतेक रशी आहे इथे. येस, पॅकअप, निघूया. अडकला आणि मी तोडलं पण.